UNESCO च्या जागतिक वारसा यादीत मराठा किल्ल्यांचा समावेश हा आपल्या इतिहासाचा सुवर्ण क्षण आहे. मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे का, आपले 12 किल्ले आता जगाच्या नकाशावर चमकत आहेत. हा विषय खूप महत्त्वाचा आहे, कारण यात इतिहास, संस्कृती आणि भूगोल यांचा संगम आहे. चला तर मग आज जाणून घेऊयात याबद्दल सोप्या भाषेत. नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आमच्या चॅनलवर. मी आहे अमोल घाटोळे. सर्वप्रथम आपण बघूयात unesco जागतिक वारसा म्हणजे काय. unesco ही संयुक्त राष्ट्रसंघाची एक संस्था आहे जी जगभरातील सांस्कृतिक आणि नैसर्गिक वारशांचं जतन करते. जागतिक वारसा यादीत अशी स्थळं समाविष्ट केली जातात जी मानवजातीसाठी अपवादात्मक महत्वाची असतात. उदाहरणार्थ ताजमहल, अजिंठा, वेरूळ लेणी आणि आता आपले महाराष्ट्रातील किल्ले किंवा मराठे किल्ले. ही यादी बनवण्यासाठी काही निकष असतात, जसं की सांस्कृतिक महत्व, ऐतिहासिक मूल्य आणि अनोखी स्थापत्यकला. मराठा किल्ल्यांनी हे सर्व निकष पूर्ण केलेली आहेत. नुकतंच 2024 मध्ये UNESCO च्या 46व्या सत्रात 12 मराठा किल्ल्यांना जागतिक वारसा स्थळांचा दर्जा मिळाला आहे. ते कोणते किल्ले आहेत ते आज आपण पाहूया. तर 2024 मध्ये जे 12 किल्ले यांना जागतिक वारसा स्थळांचा दर्जा मिळाला आहे ते आहेत साल्हेर, शिवनेरी, लोहगड, खंडेरी, रायगड, राजगड, प्रतापगड, सुवर्णदुर्ग, पन्हाळा, विजयदुर्ग, सिंधुदुर्ग आणि तामिळनाडूतील गिंगी किल्ला. हे किल्ले 17व्या ते 19व्या शतकात मराठा साम्राज्याच्या वैभवाचं प्रतीक आहे. साल्हेर आणि लोहगड यासारखे किल्ले सह्याद्रीच्या डोंगररांगात आहेत, तर सुवर्णदुर्ग, विजयदुर्ग आणि सिंधुदुर्ग हे किल्ले मराठ्यांच्या सागरी सामर्थ्याचं दर्शन घडवतात. शिवनेरी हा छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्मस्थळ आहे, तर रायगड हे मराठा साम्राज्याची राजधानी आहे. गिंगी किल्ला द्रविड आणि मराठा स्थापत्यकलेचा अनोखा संगम दाखवते. छत्रपती शिवाजी महाराजांनी या किल्ल्यांचा उपयोग रणनीती, संरक्षण आणि प्रशासनासाठी केला होता. यांची स्थापत्यकला, डोंगररांगांची एकरूप होणारी रचना आणि ऐतिहासिक महत्व यामुळे यांना हा मान मिळालेला आहे. UNESCO च्या यादीत समावेश झाल्याने या किल्ल्यांचे जतन आणि संवर्धनाला प्राधान्य मिळेल. जागतिक स्तरावर यांची ओळख वाढेल आणि पर्यटनाला चालना सुद्धा मिळेल. यामुळे स्थानिक अर्थव्यवस्थेला फायदा होईल आणि आपल्या सांस्कृतिक वारशाची जपणूक सुद्धा होईल. मित्रांनो, मराठा किल्ल्यांचा unesco जागतिक वारसा यादीत समावेश हा आपल्या सगळ्यांसाठी अभिमानाचा क्षण आहे. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.